भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग दुसरा, परिव्राजकाची धम्मदीक्षा. एक. सारनाथ येथे आगमन. आपल्या धम्माचा उपदेश करण्याचे ठरविल्यानंतर भगवान बुद्धांनी स्वतःशीच विचार केला की सर्वप्रथम मी धम्मोपदेश कुणाला देऊ? त्यांना आलार कालामाची आठवण झाली. बुद्धांच्या मते तो विद्वान, शहाणा, बुद्धिमान व बरा शुद्धाचरणी शुद्धाचरणी होता. त्यालाच मी प्रथम धम्मो धम्मोपदेश दिला तर. परंतु आलार कालाम मृत्यू पावल्याचे त्यांना समजले. नंतर त्यांनी उद्दक रामपुत्ताला आपला धम्मोपदेश देण्याचा विचार केला, परंतु तोही मृत्यू पावलेला होता. त्यानंतर त्यांनी आपल्या जुन्या पाच सोबत्यांचा विचार केला. निरंजना नदीच्या काठी त्यांनी उग्र तपश्चर्या चालवली असताना ते त्यांच्याबरोबर होते आणि त्यांनी तपश्चर्येच्या दर तपश्चर्येचा त्याग केल्यामुळे रागवून ते त्यांना सोडून गेले होते. ते स्वतःशीच म्हणाले, त्यांनी माझ्यासाठी पुष्कळच केले, त्यांनी माझी सेवा.